दोन्ही टीम देखील खूप दर्जेदार कामगिरी करताना देखील पाहायला मिळते. परतीचा प्रभाव देखील पुरुष जर्सी क्रमांक 3. आपण जर पाहिलं गेलं तर पुरुष पण पाहिले तर केदारनाथ गाण्याच्या संचामध्ये बोनस ऑन देखील आहे. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर कोपरामध्ये चढाईला देखील सुरुवात केली गेली. तर प्रत्येक आपण जर पाहिले गेलं तर आपल्या संचामध्ये पुरुष देखील आपल्याला प्रभाव देखील पडतो. पुरुष इथे मात्र पाहिले गेलं तर do or die, do or die specialist आहे, परंतु इथे मात्र पाहिलं तर या चढाईमध्ये मंदार जाधव कोणती कामगिरी करणार हे देखील पाहण्यासारखं आहे. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच मंदारला देखील चांगली कामगिरी करणार. दोन्ही टीमकडे खूप दर्जेदार दर्जेदार खेळ होत. इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच पुरुष आपण पाहिले तर do or die करिता मनीष आहे. पहिल्या चढाईमध्ये मनीषला जकडलं गेलं, या चढाईमध्ये पुरुष मनीषवरती जबाबदारी. आणि इथे मात्र पाहिलं तर या चढाईमध्ये मनीषला चांगली कामगिरी करावी लागली. आणि जर तुम्हाला या चढाईमध्ये तुमच्या संघामध्ये स्थान नाही आहे. पुन्हा ऋतिक, ऋतिक काय कोणचा नक्कीच एक कोपर रक्षक म्हणून ऋतिकची चांगली कामगिरी. ऋतिक गजमल प्रत्येक मॅच मध्ये चांगली कामगिरी करत असतो. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर मनीष सारखं खेळाडू पुन्हा जकडला गेलाय. पुन्हा पाहिलं तर रोशन गजमल पहिला मॅच याच्यामध्ये चांगला रंगवला गेलाय, चांगला खेळला गेलाय. तोच रोशन गजमल पुन्हा चढाईपटू चढाई करत सज्ज आहे. 6चा संचय बोनस ऑन देखील आहे. अशा इथे मात्र पाहिलं गेलं तर शांत प्रकारची चढाई करून देखील आपल्या संचामध्ये पुरस्कार आहे. आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक 3 याच्या माध्यमातून देखील पहिल्या चढाईमध्ये थोडीशी शांत प्रकारे चढाई केली गेली. या चढाईमध्ये आक्रमण केलं जाईल का हे देखील पाहण्यासारखं आहे. कारण जय हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आयोजित भव्य 70 किलो तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा 2026 सातत्याने या स्पर्धेचं आयोजन दरवर्षीप्रमाणे ही स्पर्धा चांगल्या प्रकारे रंगली जाते आणि या स्पर्धेचं खास आकर्षण आहे. सर्वोत्कृष्ट आपण बद्दल पकडपट्टू सिलिंग फॅन, सर्वोत्कृष्ट चढाईपट्टू सिलिंग फॅन, सर्वोत्कृष्ट खेळाडू याच्याकरिता आकर्षक कूलर हे बक्षीस देखील आहे. आकर्षक चषक पण याच्या माध्यमातून दिलं जाईल. आणि कोणता खेळाडू कोणत्या टीम मधला खेळाडू याच्यासाठी दावेदार करेल हे देखील पाहण्यासारखे आहे. कालचं सत्र देखील सिद्धिविनायक कळकवणे आणि दुसऱ्या बाजूला मात्र विठलाई उंडाई देखील गाजवलंय. आजचं सत्र देखील पाहिलं तर आयोजकांच्या माध्यमातून पहिला संघ सेमीसाठी पात्र आहे जय हनुमान खेळणी. म्हणजे हा देखील मॅच खूप मोठा आहे. या मॅच मधला विजय संघ थेट सेमीफायनल साठी पात्र आहे. दोन्ही टीम तेवढ्या ताकदीचं कामगिरी करणार यात काही शंका नाहीये. अच्छा, इथे मात्र पाहिलं गेलं तर आपल्या संचामध्ये परतलाय. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर मंदार जाधव do आहे. इथे मात्र पाहिलं तर मागील चढाईमध्ये याला रोखलं गेलं होतं. थोडंसं इथे मात्र डाव्या कोपऱ्यामध्ये चढायला सुरुवात आहे. डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली चढाई आहे. आणि इथे मात्र या चढाईमध्ये गुण टिपणं गरजेचं आहे, आणि तर तुम्हाला बाहेर जावं लागेल या चढाईमध्ये. प्रयत्न करा. थोडंसं इथे मात्र पाहिलं शेवटच्या क्षणी मंदार जाधव इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी इथे मात्र टिपलं जात आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर वारंवार मंदारला जखडलं जात आहे. पुढे आपण पाहिलं गेलं तर do or die third raid करिता जर्सी क्रमांक 12 इथे देखील संधी आहे केदारनाथ गाणे टीमला. ज्या प्रकारे आपण जर पाहिलं तर पुनश्च पण दोन सख्खे ब्रदर्स आहेत, रोशन आणि ऋतिक, दोघांच्या माध्यमातून कोपऱ्याची भूमिका चांगली राहिली आहे. प्रत्युत्तर दिलं गेलं. ज्या प्रकारे केदारनाथ गाण्याच्या मंदारला पकडलं गेलं त्या प्रकारे याला देखील पकडलं गेलं. चांगल्या प्रकारचा खेळ चालला गेला आतापर्यंत. दोन्ही टीमला माहिती आहे या टीम मधला विजय संघ थेट सेमी फायनल साठी पात्र आहे. म्हणजे उद्याच्या सत्रामध्ये खेळण्याच्या दृष्टिकोनातून दोन्ही संघ आजच्या सत्रामध्ये एवढ्या ताकदीची कामगिरी करते, यात काही शंका नाही. आणि खेळताना देखील पाहायला भेटतंय. इथे मात्र पाहायला गेलं तर जर्सी क्रमांक 3 पुन्हा इथे मात्र पाहायला गेलं तर उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात आहे. नक्कीच याच्या माध्यमातून आपण पाहिलं तर शांत प्रकारची चढाई आतापर्यंत केल्या जात आहेत. तो आक्रमण नक्कीच मनीषा देखील थांबवलं जात आहे. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर आपल्या संचामध्ये परतलाय. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर रोशन मागील चढाईमध्ये मनीषला रोखण्याचं काम याच्या माध्यमातून चांगलं केलं गेलं. तोच रोशन पुढे चढाई करतो मोडकवाडीच्या माध्यमातून. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर 6 संच बोनस ऑन देखील आहे. पुन्हा आपण पाहिले तर परतीच्या प्रवासाची वेळ देखील चालू राहिली. फर्स्ट हाफ देखील चालू आहे. फर्स्ट हाफचा मॅच देखील थर्ड रेड do or डायचा इशारा पुन्हा आला गेलाय. येस, इथे मात्र पाहिलं गेलं तर मनीष अद्यापर्यंत मनीषचा खेळ चांगला राहिला नाहीये. या सेकंड इनिंग्स मध्ये आपण जर पाहिलं तर मनीषला 2 वेळा जकडलं गेलं, पकडलं गेलं. या चढाईमध्ये मनीष कोणता प्रयत्न करणार? शांत खेळ केले गेले. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर चांगलं कोपऱ्यामध्ये जे चढाई करून गोलवर केली जाते, बोनस गुण असतील चढाईच्या माध्यमातून खूप टिपण्याचं पराक्रमीच्या माध्यमातून खूप केले जातात. सेकंड इनिंग्स मध्ये आपण पाहिलं तर मनीषला थोडंसं प्रमोट केलं जात नाही आणि मनीषचा पण खेळ देखील चांगला पाहायला भेटत नाही. थर्ड रेड अद्यापर्यंत मंदारला देखील जकडले गेले. दुसऱ्या बाजूला मनीष, दुसऱ्या बाजूला मंदार, दोन्ही साईडला दोन्ही चढाई पुढे रोखलं गेले या मॅच मध्ये. मंदारसाठी चांगली संधी आहे गुण टिपून आपल्या संघामध्ये स्थान घेण्याची. परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर इथे मात्र पाहिलं तर do or die करिता इथे मात्र पुढे, इथे मात्र पहा, एका बाजूला मंदारने देखील गुण दिले, एका बाजूला मनीषने देखील गुण दिले. आपला नक्कीच आपण पाहिलं तर प्रेक्षकांसाठी पर्वणी, प्रेक्षकांसाठी खूप महत्वाचा मॅच देखील आहे. केदारनाथ गाणे तर एका बाजूला कृष्णपुरी मोडकवाडीचा टीम आहे. त्यापर्यंत एका बाजूला पाहिलं गेलं तर विराज चढाईपटू चढाई करता देखील सज्ज आहे. पाचचं क्षेत्ररक्षण आहे, परंतु नक्कीच या क्षेत्ररक्षणावरती प्रहार केला जाईल का विराजच्या माध्यमातून? इथे मात्र देखील चढाईपटू बाद आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर गुणफलक जर आपण पाहिलं तर गुणफलकाचा विचार केला तर आपण मोडकवाडीच्या खात्यामध्ये 4 आणि 5 गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटतोय. सामना जवळजवळ पाहिलं तर एका गुणाची आघाडी केदारनाथ गाण्याच्या खात्यामध्ये. सामना अद्यापर्यंत चांगला राहायला गेलाय दोन्ही टीमकडे. दोन्ही टीमच्या माध्यमातून टॅकलची भूमिका असेल, दोन्ही टीमकडे चढाईची भूमिका असेल, अद्यापर्यंत चांगली राहिली गेली. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर 6 सज्ज आहे. बोनस ऑनच्या भूमिकेत होता, फक्त प्रेक्षकांची भूमिका इथे चांगल्या माध्यमातून राहिली गेली. अजून देखील प्रेक्षकांची गर्दी देखील पाहायला भेटते. प्रेक्षक मॅचचा आस्वाद घेत आहे. प्रेक्षकांना मोठा मॅच आहे. जो संघ जिंकेल तो सेमी फायनल साठी पात्र आहे. पुनश्च मनीष, मागील मॅच मध्ये आपण पाहिलं तर मागील चढाईमध्ये मनीषने चांगली कामगिरी केली आहे. रोशन गजमन सारखा देखील खूप प्रेक्षकाला मात केलं गेलंय. पुनश्च इथे मात्र पाहिलं गेलं तर 5 इथे मात्र डिफेंडिंग आहे. पुनश्च आपण पाहिलं गेलं तर परतीचं प्रमाण देखील चालू राहिला गेलं आहे. आपल्या संचामध्ये पुनश्च देखील आपल्याला पाहायला भेटतोय. पुनश्च आपल्या संचामध्ये पुनश्च आपण पाहिलं गेलं तर आपल्या संचाच्या दिशेने परत प्रवास देखील आपल्याला चालू पाहायला देखील भेटतोय. तिथे मात्र पाहिलं थोडासा खेळ शांत केला गेलाय या मॅच मध्ये, कारण पुढची चढाई देखील खूप महत्वाची आहे. एक थर्ड रेड do or डायचा इशारा गेलाय. जर्सी क्रमांक 12 आहे आणि तिथे मात्र पाहिलं तर बोनस ऑफ आहे. आणि इथे मात्र पाहिलं तर ऑफच्या भूमिकेत आणि इथे मात्र पाहिलं तर गणेश केली जाईल. Do or die. पुन्हा इथे मात्र संधी असेल मोडकवाडी टीमला. ज्या प्रकारे आपण पाहिलं जर्सी क्रमांक 12ला इथे मात्र डायच्या भूमिका झाल्या गेल्या. प्रत्युत्तर दिलं जाईल का? थोडासा मंदार आपल्या खात्यामध्ये गुण पुढे नेलं जाईल. तिथे मात्र पाहिलं गेलं तर बोनस पुन्हा ऑफ आहे. ते मात्र पाहिलं गेलं तर प्रेक्षकांची भूमिका चांगली होती. मंदार जाधवचा खेळ उंचावत नाही या मॅच मध्ये. संपूर्ण आपण पाहिलं तर विश्वास मंदारमध्ये do or डायच्या भूमिका दिला जातो. मंदार थोडंसं बॅकफूट वरती आहे या मॅच मध्ये. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर मनीष आहे. पुन्हा आपण पाहिलं तर पाचचा संच आहे. पुन्हा आपण पाहिलं तर मनीष आपल्या संचाकडे आहे. पुन्हा शांत प्रकारची खेळ करून आपल्या संचामध्ये परततोय. शेवटचा मॅच आहे आजच्या सत्रामधला. जय हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आयोजित 70 किलो भगवत भीमा तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा 2026. सातत्याने या स्पर्धेचं आयोजन, एक चांगली स्पर्धा, अभिमानाची स्पर्धा आहे. सातत्याने या स्पर्धेचं आयोजन दरवर्षीप्रमाणे चांगल्या नियोजनाच्या पद्धतीने आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर चांगली डॅशिंगची भूमिका राहिली गेली. हीच पुन्हा आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक 12 या बाजूला केदारनाथ गाणे आणि जवळजवळ आपण सामना पाहिला गेलं तर सामना बरोबरीने आहे. आपण जर पाहिलं गेलं तर 6-6चा गुणफलक आहे. फर्स्ट हाफ देखील चालू आहे. फर्स्ट हाफचा मान देखील चांगला खूप रंगला गेलाय. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर अद्यापर्यंत सामना बरोबर आहे. म्हणजे प्रेक्षकांसाठी बरोबर आहे. हा मॅच खूप चांगला आहे. दोन्ही टीमला आपण पाहिलं तर टॅकल देखील भूमिका चांगले आहेत. चढाईपटू देखील खूप चांगले राहिले गेले अद्यापर्यंत. येस, इथे मात्र टाइम ऑफ. येस, पुन्हा आपण पाहिलं गेलं तर do or die. तर आपण पाहिलं तर दोन्ही संघ डू ऑर डायच्या भूमिका. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी मनीषला जकडले गेले. जर इथे मात्र पाहिलं गेलं तर एका बाजूला पुनश्च केदारनाथ गाणे टीम कडून चढाईपटू देखील सज्ज आहे. तर मात्र बोनस ऑन देखील असेल याच्याकरता देखील बोनसची भूमिका, बोनस ऑनच्या भूमिकेत चढाईपटू बोनस गुण घेतला जाईल का? पुनश्च आपण पाहिलं गेलं तर आपल्या संचामध्ये परततोय. सामना खूप चांगला रंगलाय, कारण फर्स्ट हाफचा खेळ देखील चालू आहे. अजून देखील सेकंड हाफचा खेळ देखील बाकी आहे. तरी देखील अजून पाहिले तर फर्स्ट हाफ मध्ये तेवढ्याच ताकदीचे दोन्ही संघ खेळताना पाहायला मिळतात. डॅशिंगची भूमिका असेल. पुनश्च इथे मात्र पाहिलं तर जर्सी क्रमांक 3 आहे.
नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर विचार विनिमय केला जातोय, कारण हा देखील चढाईपटू देखील तेवढासा टाइम घेतला जातोय. पुढची चढाई देखील खूप महत्वाची असेल. नक्कीच आपण पाहिलं तर महत्वाचे खेळाडू देखील बाहेर आहेत केदारनाथ गाणे टीमकडे, परत देखील एक चांगली भूमिका करावीच लागेल या मॅच मध्ये. थर्ड रेड do or डायचा बजर देखील वाजला गेलाय. 2-2-2-6 आपण क्षेत्ररक्षण देखील पाहतोय. बोनस ऑन देखील आहे. या चढाईपटू देखील बोनस ऑनच्या भूमिकेत बोनस गुण देखील टिपू शकतो. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी इथे मात्र जकडलं गेलंय. इथे मात्र पाहिलं गेलं तर मनीष पुन्हा चढाईपटू चढाई करता सज्ज असेल. की तिथे मात्र पाहिलं गेलं तर 4चा डिफेन्स देखील असेल. ते मात्र पाहिलं तर पुरुष मनीषचे खेळ जर आपण पाहिलं तर थोडासा शांत प्रकारचा खेळ देखील पाहायला भेटला. आणि बद्दल असते याच्याकडे टॅलेंट आहे, क्षमता, एक्सपिरियन्स आहे. एक्सपिरियन्सचा वापर मनीषला इथून पुढे देखील करावा लागेल, कारण अद्याप दोन्ही टीमने चांगला खेळ केला आहे. जय हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आयोजित भव्य 70 किलो तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर सामना खूप रंगला. सेकंड हाफचा मॅच आहे. नक्कीच इथून पुढे सेकंड हाफ मध्ये दोन्ही टीम करता संधी सेमी फायनल साठी उद्याच्या सत्रामध्ये खेळण्यासाठी. आणि या मॅच मध्ये मोडकवाडीचं टीम तर एका बाजूला गाण्याचं टीम आहे. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर एका बाजूला मोडकवाडी तर एका बाजूला गाणे, दोन्ही टीमने आतापर्यंत चांगली कामगिरी केली गेली. आणि इथे मात्र गणेश, आजच्या सत्रामध्ये गणेश खूप चांगली कामगिरी, डॅशिंगची भूमिका यात काही शंका नाही आहे. चांगल्या प्रकारची डॅश, मध्यरक्षकाची भूमिका गणेशच्या माध्यमातून चांगली राहिली गेली. तर एका बाजूला जर्सी क्रमांक 3ची देखील चांगले राहिले संचित मोडकच्या माध्यमातून. मनुष्य आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 5 आपल्या संचामध्ये पुनश्च विराज. वारंवार जर्सी क्रमांक आपण पाहिलं गेलं तर 12 मध्ये जिम्मेदारी दिली गेली. 4चा संच आहे, ते मात्र बोनस ऑफ असेल. ऑफच्या भूमिकेत जर्सी क्रमांक 12 देखील एक्स्ट्रा खेळाडू. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर रक्षक इथे मात्र पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 2 आहे. नक्कीच केदारनाथ गाणे do or die करिता युवा टॅलेंट आहे, यंगस्टर आहे, याच्या माध्यमातून देखील एक चांगला खेळ पाहायला भेटतो. इथे मात्र पाहिलं गेलं तर संचित मोडूनची मध्यरक्षकाची भूमिका. हा देखील खेळाडू स्टारकास्ट खेळाडू आहे. नक्कीच वाघजाई कोळकेवाडी टीमसाठी रिप्रेझेंट देखील केलं गेलं आहे. नक्कीच एक चांगला दर्जेदार खेळ. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 3. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर सुपर टॅकल ऑन आहे. दोन्ही खेळाडू देखील ऋतिक आणि विराज हे दोन्ही देखील दर्जेदार खेळाडू आहेत केदारनाथ गाण्याच्या खात्यामध्ये. आणि यांच्या माध्यमातून सुपर टॅकल घेतलं जाईल का, गुण टिपले जातील का आणि गुण घेतले जातील का हे देखील पाहण्यासारखं आहे. पुन्हा विराज आहे, जर्सी क्रमांक 5 आहे. नक्कीच बोनस ऑन देखील आहे. नक्कीच ऑनच्या भूमिकेत नक्कीच आपण पाहिलं गेलं तर विराज चांगली कामगिरी करेल का या मॅचमध्ये देखील पाहण्यासारखं आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर आपण जर्सी क्रमांक 3 वारंवार याला देखील प्रमोट केलं गेलंय. चढाईच्या माध्यमातून कोपरक्षकाची भूमिका देखील आहे आपल्याला पाहायला भेटेल. निर्णायक खेळाडू बाकी आहे. निर्णायक खेळाडूच्या भूमिकेत आपण जर पाहिलं गेलं तर अशा प्रकारे मॅच खेळवलं हे देखील पाहण्यासारखं आहे. नक्कीच आपण पाहिलं तर बोनस ऑन देखील आहे. बोनस देखील घेतला गेला, परंतु येणारे बाकीचे खेळाडू जर इथे मात्र पाहिलं तर पुन्हा इथे मात्र ब्लॉक केलं गेलं आहे. जर्सी क्रमांक मध्यरक्षक संचित मोडच्या माध्यमातून चांगला खेळ आहे. जर्सी क्रमांक 10. येस, पण जर गुणफलक पाहिलं तर गुणफलक असेल. येस, नक्कीच मोडकवाडीच्या खात्यामध्ये 13 तर केदारनाथ गाणे 8 गुण. नक्कीच गुणांच्या आघाडी नक्कीच गाणे टीमकडे होती. सेकंड हाफच्या नंतर आपण जर पाहिलं तर मोडकवाडीच्या खात्यामध्ये आघाडी गेली गेली. केदारनाथ गाणे इथून पुढे लीड क्रॉसच्या भूमिकेत पाहायला भेटेल. आघाडीवरती मोडकवाडीचा टीम आहे. टॅकलची भूमिका देखील महत्वाची राहिली गेली आहे. केदारनाथ गाणे टीम टॅकलच्या भूमिकेत थोडंसं सेकंड हाफमध्ये पाठी राहायला गेलं. चांगला टॅकल करावी लागतील. अंदारला चांगला खेळ करावा लागेल, उंचावं लागेल. इथे मात्र पाहिलं गेलं तर मंदार जाधव थोडं स्पेशलिस्ट आहे, परंतु या चढाईमध्ये नक्की तुम्हाला चांगली कामगिरी करावीच लागेल. जर्सी क्रमांक 3 आहे. तुम्हाला लीड क्रॉस करायचे इथून पुढे आघाडीवरती पिछाडी करायची आहे. ते मात्र आपण पाहिलं गेलं तर बोनस ऑन देखील आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा संचामध्ये परतलाय. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 3. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 3. नक्की इथून पुढे केदारनाथ गाणे टीमलाही लीड क्रॉस करायचे आणि उद्याच्या सत्रामध्ये खेळण्याच्या दृष्टिकोनातून हा मॅच खूप महत्वाचा आहे या सत्रामधला आणि आजच्या सत्रामधला शेवटचा मॅच आहे. शेवटच्या मॅचमध्ये कोण संघ जिंकणार, जो जिंकेल तो सेमी फायनलसाठी पात्र आहे, जो हरेल तो या परावामध्ये थांबावं लागेल. तुम्हाला पुढच्या परावामध्ये खेळण्याची संधी असेल या नगरीमध्ये. पुढच्या रोशन गजमन जर्सी क्रमांक 6 पुन्हा आपल्या संचामध्ये परतला.
मनुष्य इथे मात्र पाहिलं गेलं तर मनीष do or die याची देखील भूमिका चांगली राहते, परंतु या चढाईमध्ये मनीषला चांगली कामगिरी करावी लागेल, ते शंका नाहीये की डावा कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात आहे. पण इथे मात्र पाहिलं गेलं तर कोपरा रक्षक ऋतिक गजबल यांची खासियत आहे केदारनाथ गाणे टीमसाठी. इथे मात्र do or die पुन्हा आपण पाहिलं गेलं तर मंदारच्या भूमिकेत आहे. नक्कीच इथे मात्र पाहिले तर दर्जेदार खेळ चालला गेला. Do or डायच्या भूमिकेत दोन्ही टीम टॅकलच्या भूमिकेत दर्जेदार पाहायला भेटतात. कोपरा रक्षक असतील, मध्यरक्षक असतील, दोघांच्याकडे तेवढ्या ताकदीचा टॅलेंट पाहायला भेटतोय, कौशल्य, एक्सपिरियन्स दोघांकडे देखील तेवढ्या ताकदीचा आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच आपण जर इथे मात्र पाहिलं तर 6 संचय बोनस ऑन देखील आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर पुनश्च रोशन गजमल चढाईपटू चढाई करता सज्ज आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर पुनश्च इथे मात्र जर्सी क्रमांक 3 वारंवार चढाई देखील केली जाते. आपण मात्र थोडंसं खेळ आपण पाहिलं तर शांतपणे केला देखील जातोय. त्यानंतर देखील डू ऑर डायच्या भूमिकेत दोन्ही टीम आपण पाहिलं तर एक चांगल्या दर्जाची टॅकलची भूमिका पाहायला भेटते. नक्कीच शांत खेळ केला गेला आहे. सेमी आपण पाहिलं तर सेमी फायनलसाठी पात्र होण्यासाठी हा मॅच खूप महत्वाचा आहे दोन्ही टीम करिता. आणि या मॅच करिता हे कष्ट देखील चालत मैदानाच्या दिशेने. पुनश्च आपण पाहिलं गेलं तर परत आपल्या संचामध्ये परतला आहे. पुनश्च आपण पाहिलं गेलं तर मनीष जर्सी क्रमांक मागील चढ्यामध्ये आपण पाहिलं तर यशस्वी ठरला नाही आहे, परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर do or डायचा इशारा देखील आला गेला आणि या चढाईमध्ये नक्कीच मनीषला चांगली कामगिरी करावीच लागेल. मागील चढाईमध्ये यशस्वी झालीच नाही. इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा डावा कोपऱ्यावर चढाई आणि एका नक्कीच ऋतिक पुन्हा आपण पाहिलं गेलं तर मंदार आहे. दोन्ही टीम do or डायच्या भूमिकेत आहे. या मागच्या मनीषला जकडलं गेलंय. या चढाईमध्ये नक्कीच आपण पाहिलं तर मनीष मंदार आहे आणि इथे मात्र पहा मंदारला इथे मात्र गुण टिपला गेलाय का, हे देखील पाहण्यासारखं आहे. पंचांचा इशारा येणार हे देखील पाहण्यासारखं आहे. नक्की इथे मात्र पाहण्यासारखं आहे. येस, गुण टिपला गेला. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर त्यामध्ये एका बाजूला पाहणं जड राहिले. टॅकलच्या भूमिकेत पाहिलं गेलं तर मोडकवाडीच्या खात्यात आपण जर पाहिलं टॅकलची भूमिका राहिली नाहीये. मंदारने गुण टिपला आपल्या संचामध्ये आला गेलाय परशा म्हणजे जर्सी क्रमांक 3.
नक्कीच मॅच जर आपण पाहिलं तर मोडकवाडी 14, केदारनाथ गाणे 11. 3 गुणांची आघाडी मोडकवाडीच्या खात्यामध्ये. 3 गुणांची आघाडी क्रॉस केली जाईल का? काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. सेमीफायनलसाठी पात्र होण्यासाठी दोन्ही टीमसाठी संधी आहे. म्हणून आपण पाहिलं गेलं तर रोशन गजमल आता मात्र भूमिका थोडीशी चेंज केली, स्ट्रॅटेजी थोडीशी चेंज केली गेली या मॅचमध्ये. प्लॅनिंग कॅल्क्युलेशनच्या नुसार केदारनाथ गाणे टीम चालणार आहे. परंतु इथून पुढे देखील दोन्ही टीम देखील टॅकल तेवढ्याच ताकदीचे आहेत, चढाई देखील तेवढ्याच ताकदीचे आहे. आता एका बाजूला देखील आपण पाहिलं गेलं तर सर्वोत्कृष्ट खेळाडू संचित मोडकवर देखील नजर असेल, कारण मध्यरक्षकाची भूमिका त्याची आहे या मॅचमध्ये. त्याच्या बाजूने नक्कीच चढाई कशा प्रकारची केली जाईल हे देखील पाहण्यासारखं आहे या मॅचमध्ये. म्हणून आपण पाहिलं गेलं तर शांत प्रकारची चढाई केली गेली आहे. आपल्या संचामध्ये परतीचा प्रवाह देखील चालू झाला गेला. म्हणून आपण पाहिलं गेलं तर रोशन गजमल वारंवार चढाई देखील जाते, परंतु पुन्हा आपल्या संचामध्ये परततोय. आणि नक्कीच आपण पाहिलं आता टॅकलची भूमिका खूप महत्वाची आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर ऑर्डाची चढाई आहे. इथे मात्र पाहिले तर रोशन गजमल, दोन सख्खे ब्रदर्स आहेत, ऋतिक आणि रोशन. म्हणून इथे मात्र पाहिलं गेलं तर डू ऑर्डाची भूमिका आहे. मनुष्य मंदार आहे. नक्कीच मंदार दोन्ही साईडला चढाई यशस्वी करू शकतो. एका बाजूला जर आपण पाहिलं गेलं तर दोन्ही साईडला कोपरक्षक देखील खूप महत्वाचे आहेत. डू ऑर्डाची चढाई आहे. त्या चढाईमध्ये मंदारला गुण टिपावं लागेल. मागील चढाईमध्ये मंदारने गुण टिपला गेला. इथे मात्र पाहण्यासारखं आहे शेवटच्या
लवली लवली दादा, बादशाह बादशाह, मस्त मस्त एकदम.
गाणेचा नक्कीच इथे मात्र पहा केदारनाथ गाणे टीम दर्जेदार आहे. प्रेक्षक पाहिलं तर गुणफलक असेल 15 गुण केदारनाथ गाणे, 15-14. मॅच रंगलाय. 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. प्रेक्षक देखील आतुरतेने वाट पाहतात, कारण एका बाजूला मोडकवाडी, एका बाजूला गाणे. दोन्ही संघ जर पाहिलं तर एका बाजूचे संघ आहेत, मोडकवाडी आणि गाणे टीम. शेवटचा निर्णय खेळू या मॅच मधला. इथे मात्र पाहिलं तर परतीचा प्रवाह चालू राहिलाय. धोक्याची घंटा वाजली गेली आहे. शेवटच्या क्षणामध्ये इथे मात्र गुण टिपणं गरजेचं आहे. शेवटच्या क्षणी टिपला गेलाय. मॅच मध्ये ऑल आउटची भूमिका दिली गेली. स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, कॅल्क्युलेशन त्या मॅच मध्ये असणं खूप गरजेचं आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर ऑल आउटच्या भूमिकेत असतील. मध्यरक्षकाची त्याची भूमिका आहे, कशी राहणार या मॅच मध्ये संपूर्ण प्रेक्षक पाहणार. इथे मात्र पाहण्यासारखा मॅच आहे. मी मगाशीच उल्लेख केला, संचित मोडक यांच्यावरती नजर असणार, कारण हा मध्यरक्षकाची भूमिका आहे. इथून पुढे नक्कीच दर्जेदार कामगिरी आहे. जर्सी क्रमांक 3 आहे. इथे मात्र पाहिलं गेलं तर केदारनाथ गाण्याचा जल्लोष होता. अनेक सारे प्रेक्षक या मॅचचा आसपास. शेवटची 4 मिनिट्स, 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. दोन्ही टीमचे टॅकल खूप महत्वाचे राहिले गेले. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर कोणाशी आपण जर पाहिलं गेलं तर मंदार जाधव आहे. कोणाशी आपण पाहिलं गेलं तर पुन्हा आपण जर पाहिले गेलं तर जर्सी क्रमांक 3 मंदार शांत प्रकारचे खेळ केले. 18 गुण असतील गाणे तर 16 गुण असतील मोडकवाडी. 2 गुणांच्या आघाडी इथून पुढे सेमी फायनल साठी पात्र करण्यासाठी काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. 2 गुणांच्या आघाडी लीड क्रॉस करायची. जी मोडकवाडीच्या खात्यामध्ये लीड होती ती क्रॉस केली गेली गाणे टीमने आणि आता मात्र मोडकवाडी टीमला क्रॉस करायचं. आपण जर पाहायला गेलं तर पुन्हा मॅच रंगलाय. आपण जर्सी क्रमांक 3 ला देखील पाहू शकता, वारंवार याला प्रमोट केलं गेलं आणि प्रमोट केल्यानंतर देखील आपण पाहिलं गेलं तर यशस्वी देखील टॅकल देखील झाले, चढाई अद्यापर्यंत झाली नाही. नक्कीच इथून पुढे देखील चांगली चढाई करणं खूप गरजेचं राहील या मॅच मध्ये. येस, शेवटचे 3 मिनिट्स, 3 मिनिटाचा खेळ बाकी. उपरक्षक जर्सी क्रमांक 3.
हे कवर मारायचं नाही. अरे सोडू नको, मार की सिंगल बोनस पाहिजे, पॉईंट जाऊ. पाचची कवर आहे ना.
हीच आपण पाहिलं गेलं तर मंदारची चढाई इथे मात्र थोडंसं घेतली जाते.
पाचची करा, एक पॉईंट मारून
थोडंसं आपण पाहिलं गेलं तर मंदार थोडंसं शांतमय खेळ करतोय. या मॅच मध्ये सेमी फायनल साठी जाण्यासाठी दोन्ही टीम चांगले कमबॅक करतात.
मगाच्या.
बंटी मोडक पुनश्च आहे, याने मात्र आजचं सत्र खूप चांगलं आहे. थोडंसं आपण पाहिलं गेलं तर do or die Mandar Jadhav या चढाईत काही खूप सारं डिपेंड असेल. मंदार कोणता प्रयत्न करतो की पुढे मोडकवाडीचा संच इथे मला टॅकल केला जाईल. या चढाईमध्ये गुण घेतला तर नक्की यशस्वी चढाई ग्राह्य धरली जाईल. मंदार जाधव प्रयत्न करावाच लागेल या मॅच मध्ये. थोडंसं इथे मात्र पुढे प्रयत्न
लवली.
थोडंसं इथे मात्र 2 मिनिट्स, 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. गुणफलक काय विचार केला तर गुणफलक पाहिलं 19-17, 19-17चा गुणफलक आहे. नक्की तिथे मात्र पाहिलं गेलं तर बंटी मोडकचा खेळ खूप चांगला राहिला या स्पर्धेमध्ये. थोडंसं इथे मात्र पाहिले तर 19-17चा मॅच आहे. प्रेक्षक मॅचचा आस्वाद घेतात या संपूर्ण स्पर्धेत. आपण पाहिलं गेलं तर 2 गुणांच्या आघाडी अजून देखील लीड क्रॉस करायचे या मॅच मध्ये. काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. सेमी फायनल साठी जाण्यासाठी काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. काही मिनिटामध्ये कोणता संघ बाजी मारणार उद्याच्या सत्रामध्ये खेळण्यासाठी अनेक सारे प्रेक्षक टक्के लावून मॅच पाहतात या मॅचचा आस्वाद. खेरडीची नगरी सजली आहे. येस, खूप महत्वाचं राहील do or die करता बंटी मोडक. आजच्या सत्रामध्ये बंटी मोडकला जास्तीत जास्त प्रमोट केलं गेलं. शेवटचा मिनिट बाकी आहे. शेवटच्या मिनिटामध्ये इथे मात्र मध्यरक्षक इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा जखडलं गेलंय. आपण जर पाहिलं गेलं तर पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर मंदार जाधव की ज्या प्रकारे जे मागील चढाई खूप रंगली गेली आणि या मॅच मध्ये काही सेकंदाचा खेळ बाकी आहे आणि काही सेकंदामध्ये आपण पाहिलं गेलं तर कोणता नक्कीच आपण पाहिलं गेलं तर जय हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आयोजित भव्य 70 किलो कबड्डी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा 2026 दरवर्षीप्रमाणे स्पर्धा रंगते. जर्सी क्रमांक 12 आहे. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर 2 पॉइंट्स, 2 गुणांच्या. इथे मात्र पाहिलं तर सामन्याचं गुरुफलक जर आपण पाहिलं, do or डायचा इशारा येतो या मॅच मध्ये. मंदार जाधव चढाईमध्ये आणि नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर हा मॅच खूप रंगलाय, हा मॅच खूप रंगलाय. मंदार जाधव चढाईमध्ये नक्कीच एका बाजूला संचित मोडकवरती नजर आहे आणि इथे मात्र.